नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथे आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळालेले ग्रामसेवक भगवान वामन जाधव यांचा सेवानिवृत्ती समारंभ दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी बोलठाण येथे संपन्न झाला. या समारंभासाठी नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय दळवी यांनी प्रामुख्याने हजेरी लावली. बोलठाण ग्रामपंचायतचे ग्रामसेवक भगवान जाधव यांनी बोलठाण येथील ग्रामपंचायतमध्ये कर्मचारी म्हणून काम करत असताना त्यांना ग्रामसेवक म्हणून लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली. ग्रामसेवक पदाचा कारभार सांभाळत असताना त्यांना ग्रामविकास अधिकारी म्हणून त्यांची बोलठाण ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी म्हणून नियुक्ती मिळाली. हे काम करत असताना त्यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाला. Vaadal News चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
भगवान भाऊ आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ साधनाताई जाधव यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. जोरात एकदा पुन्हा एकदा टाळ्या वाजल्या पाहिजे. जाधव परिवाराच्या वतीने कृतज्ञतेच्या भावनेतून संपन्न झालेला हा सत्कार. यानंतर सर्व मान्यवरांनी जागेवर बसून घेण्याची विनंती. केवळ दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करणार आहे आणि त्यानंतर इतर आपलं स्वर्गीय मित्र परिवार आपला आपल्या वतीने सत्कार करणार आहे. तर कृपया.
कुटुंबाची जबाबदारी घेण्यासाठी कष्ट केले अपार. आता ही वेळ आहे, थांबा आणि करा थोडा आराम. मनाने दिलदार, आयुष्याच्या या नव्या प्रवासाचे नाव जरी असेल सेवानिवृत्ती, तरी तुम्ही घेऊन येईल तुमच्या आयुष्यात एक नवी क्रांती. आज माझ्यासाठी व माझ्या परिवारासाठी हा दिवस म्हणजे आनंदाचा दिवस आहे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा. यापुढचा प्रवास हा हसरा आणि सुख आनंद देणारा व्हावा. मामा, तुम्ही आजपर्यंतचा प्रवास पर्यंतचा काळ हा समाजासाठी व गावासाठी व्यतीत केला आणि आता ही वेळ म्हणजे तुम्ही स्वतःसाठी व परिवारासाठी द्यावा. तुमच्या आरोग्याची काळजी तुम्ही स्वतः घ्यावी. काम व दगदग कमी करावी. मामा, तुमचा आदर्श हा घेण्यासारखा आहे. तुमच्याबद्दल जेवढे बोलावे तेवढे कमीच आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी है, ये मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है. ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी है, ये मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है. आती है आंधियां तो कर उनका खैर मकदम, आती है आंधियां तो कर उनका खैर मकदम, तूफान से भी तो लड़ ले, खुदा ने तुम्हें गढ़ा है. ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी है, ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी है, ये मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा है. या ठिकाणी.
ते आमच्यासाठी एक आदर्श आहेत. काकांनी गावाला नैसर्गिक करण्यासाठी जे काही प्रयत्न केले त्यामुळे गावाचा विकास झाला. जेव्हा आम्ही सर्व कुटुंब एकत्र असायचो तेव्हा काका नेहमी त्यांच्या कामातून वेळ द्यायचे. मला आठवतं तर काकांनी कधी आम्हाला भावा बहिणींना कामाच्या लोडही असला तरी कधी रागवले नाही. कायम ते हसून हसून आमच्याशी बोलायचे आणि आणि कायम ते त्यांच्या गोष्टीही आम्हाला सांगतात. आणि मला आनंद होतो की आता बाबांचा सर्व वेळ हा परिवारासाठी असेल. यापुढील त्यांचे आयुष्य आनंदाचे जावो ही देवचरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही माझे दोन शब्द मनापासून ऐकले त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
त्यांची लाडकी मुलगी आहे आणि म्हणून ते आमचे.
या ठिकाणी या कुटुंबानं आयोजन केले. निश्चित आम्हा सर्वांना सार्थ अभिमान. एक दिव्यांग व्यक्ती असून सुद्धा एवढी चांगली उत्तुंग भरारी घेतो. घाट माथ्यावर मला आनंद वाटेल, एक चांगल्या पद्धतीनं नाव घेणारं व्यक्तिमत्व म्हटलं तर आमचे भगवान भाऊ. भगवान भाऊचं या घाट माथ्यावर चांगल्या पद्धतीनं समाजात चार माणसं ऐकत आहेत. एक वेगळं व्यक्तिमत्व आहे की समाजामध्ये मान आहे, या व्यक्तीच्या शब्दाला किंमत आहे. अशा पद्धतीचं शासकीय काम करत असताना सुद्धा यांनी चांगल्या पद्धतीनं नावलौकिक कमवला, सेवा केली, जनतेची स्वतःच्या गावात राहून सुद्धा गेल्या पाच वर्षापासून.
आज भगवानरावने हे केलं, भगवानरावने ते केलं, भगवानरावने ते केलं, परंतु भगवानरावने काय नाही केलं मी ते सांगणार आहे. भगवानरावने काय नाही केलं तर भगवानरावने तीन गोष्टी नाही केल्या. कोणत्या? पहिली गोष्ट, जीवनामध्ये टाइमपास नाही केला. दुसरी गोष्ट, पहिला नंबर टाइमपास नाही केला, दुसरा नंबर दोन नंबर नाही केला, आणि तिसरा नंबर कधी कोणाचं मन.
पुढे पुढे घ्या, पुढे घ्या. आशा ताईंना देखील जाधव परिवाराच्या वतीने विनंती आहे की आईचं पूजन करण्यासाठी आपण स्टेजवर कृपया यायचं आहे. ताईंना मी विनंती करतो.